ॲमेझॉनच्या घनदाट जंगलात एका अज्ञात ठिकाणी असणाऱ्या त्या काहीशा गूढ अशा 10 बाय 10च्या खोलीत दीपक शिरला तेव्हा दाराशी पुन्हा एकदा त्याचा पासपोर्ट आणि चेहरा उपलब्ध यादीसोबत तपासला गेला. त्या खोलीत केवळ चित्र दिसतील असा पडदा आणि त्यासोबत एक लॅपटॉप आणि एक कॅमेरा होता. तिथे एक छोटंसं मेज आणि खुर्ची होती. तो कॅमेरा त्या टेबलापासून विशिष्ट उंचीवर होता आणि इथे दीपकला त्याचं काम करायला बसायचं होतं. मित्र हो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा दीपक कोण? त्या 10 बाय 10च्या खोलीत तो नेमकं असं कोणतं काम करायला बसणार होता आणि आपल्या आजच्या स्टोरीशी याचा नेमका काय संबंध आहे? नमस्कार मित्र, स्टोरी टेलरच्या या नव्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी जी स्टोरी तुम्हाला सांगणार आहे त्या स्टोरीला तुम्ही काल्पनिकही म्हणू शकता, कारण ही जी स्टोरी मी सांगतोय त्या स्टोरीचे लेखक सतत ही स्टोरी काल्पनिक आहे बरं का असं सांगत आले. आणि असं असलं तरी त्यांनी लिहिलेलं हे पुस्तक जेव्हा तुम्ही वाचून संपवता तेव्हा त्यातले घटनाक्रम, त्यातली पात्रं ही आपल्या परिचयाची वाटतात, नव्हे ती आपल्या परिचयाचीच असतात. सरळ सरळ सांगायचं तर हे जे पुस्तक आहे 'विघ्न विराम', मूळ इंग्रजी पुस्तकाचं नाव आहे Who Printed My Money White. लेखक होते shri ayyer. या मराठी अनुवादाचे लेखक आहेत deepak karanjikar. लेखक, अभिनेते, व्याख्याते अशा अनेक भूमिकात आपण दीपक करंजीकरांना पाहत आलो आहोत. ठाण्याच्या परममित्र पब्लिकेशनने हे जरासं हटके विषयावरचं पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. हे असले हटके विषय वाचकांसमोर आणणं हा खरं तर परममित्र पब्लिकेशनचा USP आहे. भारतात जेव्हा 8 नोव्हेंबर 2016 रोजी रात्री अचानक पंतप्रधानांनी जनतेला संबोधित करत नोटबंदीची घोषणा केली तेव्हा खरं तर देशात एक प्रकारची अफरातफरी माजली होती. चलनातल्या 1000 आणि 500च्या नोटा अकस्मात बाद केल्या गेल्या. 8 तारखेच्या मध्यरात्री 12 वाजता जुन्या 1000 आणि 500च्या नोटा चलनातून काढल्या गेल्या. ज्यांच्याकडे जेवढी कॅश इन हँड होती ती बँकांमध्ये भरायला लावली गेली. त्या बदल्यात नव्या 2000 आणि 500च्या नोटा वितरित केल्या गेल्या. त्या प्रोसेससाठी कित्येक महिने भारतातल्या बँकांसमोर लांबच लांब रांगा देखील लागल्या होत्या. अनेकांना या रांगांचा त्रास झाला. विरोधकांनी या निर्णयाविरुद्ध रान उठवलं. दरम्यानच्या काळात टीकेची झोड उठवली. कुणीतरी ही नोटबंदी हा मोठा स्कॅम आहे, झोल आहे असंही म्हटलेलं होतं. मित्रांनो, नोटबंदीची खरंच भारताला गरज होती का? उत्तर प्रदेशांमधल्या निवडणुकांच्या आधी मायावती आणि मुलायम सिंग, अखिलेश सिंग यादव यांच्याकडच्या काळ्या पैशाला सुरुंग लावायचा होता म्हणून मोदी शहांनी हा गेम केला होता का? समस्त हिंदुस्थानातला काळा पैसा उघडा पाडून ब्लॅक मार्केटियर्सना देशोधडीला लावायचं होतं का, की अजून दुसरं काही कारण होतं? shri ayyer यांच्या Who Printed My Money White या पुस्तकात 2014 पूर्वीचा भारत आणि UPA सरकारच्या भ्रष्ट कारभारावर जळजळीत कटाक्ष टाकणारी सत्यकथा मांडलेली आहे. पण लेखकाचा अट्टाहास आहे की ही कथा काल्पनिक आहे.
पण जेव्हा आपण पुस्तकातलं एक एक प्रकरण हातावेगळं करू लागतो तेव्हा आपल्यासमोर भारतातल्या तत्कालीन काँग्रेस प्रणित सरकार आणि सरकारमधल्या चोर मंडळींची पात्र उभी राहायला लागतात. मग ही कादंबरी काल्पनिक नसून ती कशी वास्तवदर्शी आहे हे स्पष्ट व्हायला लागतं. नोटबंदी ही एक अचानक झालेली प्रक्रिया नसून या घटनेआधी खूप मोठा प्रोसेस सुरू होता. हा निर्णय का घ्यावा लागला त्यामागची कारणंही या कादंबरीच्या माध्यमातून स्पष्ट होत जातात. अतिशय रंजक अशा प्रसंगांची पेरणी करत या कादंबरीचा आशय लेखक वाचकांपुढे मांडत जातात. वाचता वाचता आपण त्यात गुंतत जातो. नोटबंदी हा झोल नव्हता मित्रांनो, किंवा भारतीय जनता पक्षाच्या सत्ताकांक्षेच्या आड येणाऱ्या विरोधकांना संपवण्यासाठी रचलेलं षडयंत्रही नव्हतं, तर पाकिस्तानकडून भारताची अर्थव्यवस्था खिळखिळी करण्याच्या दृष्टीने केलेल्या कुरापतींना रोखण्यासाठी उचललेलं महत्त्वाचं पाऊल होतं. भारतीय चलनी नोटा, खऱ्या चलनी नोटा आणि पाकिस्तानच्या ISIने छापलेलं नकली भारतीय चलन यांची सरमिसळ करत मोठ्या प्रमाणातला हा नकली नोटांचा साठा भारतीय बाजारात, भारतीय अर्थव्यवस्थेत फिरवणं आणि त्याद्वारे भारतातल्या दहशतवादी कारवायांना ताकद पुरवणं, देशात ठिकठिकाणी लव जिहाद करणाऱ्यांना आर्थिक रसद पुरवणं, एक नवा जिहाद, रिअल इस्टेट जिहाद भारतात याच नकली चलनाच्या माध्यमातून उभा करणं, ISIच्या या एकापेक्षा एक अशा खतरनाक योजनांचं बलस्थान काय होतं तर हे नकली चलनच होतं, जे आपल्या सुरक्षा यंत्रणांच्या डोळ्यात धूळफेक करून बाजारात पसरवलं जातं. मी ज्या रिअल इस्टेट जिहादबद्दल बोलतोय त्याचेही अनेक पुरावे आपल्या सुरक्षा यंत्रणांना सापडलेले आहेत. मागे केरळच्या कोची बंदरात एक कंटेनर पकडला गेला होता. त्यात 5,000 करोड रुपयांच्या फेक करन्सी नोट सापडल्या होत्या. बातमी वाचली असेल तुम्ही. 5,000 करोड म्हणजे केवढा मोठा आकडा आहे. असे कित्येक कंटेनर्स यापूर्वी न पकडता उतरवले गेले असतील आणि असे कित्येक हजार करोड रुपये भारताच्या अर्थकारणात घुसवले गेले असतील याचा फक्त विचार करा. हे पैसे एकदा का पोर्टवर उतरवले गेले की ते कसे आपल्या अर्थव्यवस्थेत फिरवले जायचे हे या कादंबरीतल्या पसरणाऱ्या भयानक जाळ्याची गुंतवळ या एका प्रकरणातून मांडलेलं आहे. लेखकानं काल्पनिक म्हटलंय, पण हे इम्तियाज अली नावाचं अतिशय दरिद्री सायकल रिपेअर करणारं पात्र खरोखरच केरळमधल्या कुठल्याशा खेड्यात नक्कीच असावं. त्याच्या दुकान कम घरी, आगे दुकान पिछे मकान जे असतं ना, अशा घरी एक दिवस अचानक सुटापुटातला माणूस येतो. तो त्याला सांगतो, मी तुला 5 कोटी द्यायला इथे आलो आहे, पण त्या बदल्यात तुला काही गोष्टी कराव्या लागतील. मग इम्तियाजच्या नावाने त्या छोट्याशा गावातल्या बँकेत एक सेव्हिंग अकाउंट उघडलं जातं. त्याच्या अकाउंटला 5 करोड जमा केले जातात. हा सगळा प्रसंग जो आहे ना तो मी तो तुम्हाला वाचूनच दाखवतो.
आता हे पैसे द्यायला जेव्हा तो माणूस आला आणि त्याने सांगितलं की मी तुला 5 करोड देतोय, तेव्हा तो इम्तियाज विचारतो, मला काय करावं लागेल? इम्तियाजने आपला रोखलेला श्वास न सोडता विचारलं. त्या इस्माच्या दगडी चेहऱ्यावर आता बारीकसे हसू उमटले होते. इतके होऊनही त्याला आपली ओळखसुद्धा करून द्यावीशी वाटली नव्हती. कदाचित तो त्याच्या योजनेचा भाग असावा. त्याने इम्तियाजच्या खांद्यावर हळूवारपणे थोपटलं आणि सहज स्वरात म्हणाला, माझ्याबरोबर ये, निराशा होणार नाही हे मात्र नक्की. त्यानंतर मग एकदम पटापट घटना घडत गेल्या. त्याच्या आलिशान गाडीतून जाताना इम्तियाजच्या मनात संभ्रम होताच. ते एका जवळच्या सहकारी बँकेत पोहोचले. तिथे इम्तियाजचे बचत खाते उघडण्यात आले. त्याचबरोबर एक फिक्स डिपॉझिट खातेही उघडण्यात आले. इम्तियाजला काही कळण्या अगोदरच त्याच्या हातात 5 कोटीच्या नोटांची हॉल किचन असं नवं घर बांधण्याची इम्तियाजला ऑफर दिली. त्याने यासाठी 60 लाख रुपये लागतील असं सांगितलं. त्या सुटाबुटातल्या इस्मानं इम्तियाजला ती ऑफर स्वीकारण्याचे निर्देश दिले. इम्तियाजकडे दुसरा पर्याय नव्हता. इतक्या वेगानं या सर्व खरेदीच्या घटना घडून गेल्यावर इम्तियाजकडे आता 2 कोटी रुपये शिल्लक होते. याशिवाय तो एका आलिशान घराचा मालकही होणार होता. केवळ काही तासात एखाद्या परिकथेसारख्या या घटना घडल्या होत्या. या सगळ्या अनाकलनीय घटनांनी इम्तियाज अत्यंत बावचळून गेला होता. तरी त्याला हे इतकं सहज आणि विश्वसनीय वाटत नव्हतं. पण त्याच्या मनात एक वेगळी चलबेचल सुरू झाली आणि कधी एकदा घरी जाऊन हे अचानक घडलेलं उजाडलेलं भाग्य आपल्या कुटुंबियांना सांगतोय असं झालं. त्याला त्याच्या आपल्या सायकल पंक्चरच्या दुरुस्तीचा कंटाळवाणा व्यवसाय चालू ठेवावा असं वाटत नव्हतं. त्याने लवकरच स्वतःसाठी एक बहुउपयोगी असं वाहन विकत घेतलं आणि नवीन घरासाठी काही आवश्यक उपकरणं घेतली. आपल्या मुलांना काहीही सुविधा नसणाऱ्या सरकारी शाळेतून काढून चांगल्या खाजगी शाळांमध्ये त्यांचा प्रवेश केला. इम्तियाजसारख्या एका अत्यंत फाटक्या माणसाच्या आयुष्यात पार उलथापालथ करून टाकणाऱ्या ज्या अनेक घटना अल्पावधीत घडल्या, त्यात एक गोष्ट मात्र या सगळ्या गोष्टीत आश्चर्यकारकरित्या समान होती, म्हणजे तो कंत्राटदार, ते वाहन विकणारा डीलर, उपकरणे विक्रेता आणि तो स्वतः, हे सगळे मुस्लिम होते. आता त्याच्याकडे शेवटचे केवळ 75 लाख उरले होते. त्याने अत्यंत व्यवहारी मनाने ते फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले. आता त्यावर त्याला 8% व्याज मिळणार होतं आणि शिवाय आयकरात सूटही मिळणार होती. त्याला एका वर्षात त्यावर किमान 6 लाख रुपये व्याज मिळणार होतं. त्या 21 क्रमांकाच्या चार्टर्ड अकाउंटंटने त्याला सांगितलं की त्याला आयुष्यभर दरमहा 50,000 रुपये केवळ व्याजापोटी मिळतील. आयुष्याची ददात मिटली होती. इम्तियाजला याशिवाय आयुष्यात आणखी काय हवं होतं? योग्य वेळ आल्यावर त्याला कोणीतरी येऊन भेटेल असं सांगत तो जो माणूस त्याला 5 करोड रुपये देऊन गेला होता तोही निघून गेला त्याच्या आयुष्यात. मित्र हो, हे पैसे अशा पद्धतीनं एका विशिष्ट जमातीच्या लोकांच्या बेटरमेंटसाठी आणि जमिनी खरेदी करून जास्तीत जास्त जमिनी पडेल त्या भावात खरेदी करून हिंदूंना तिथून हाकलून त्यांच्या लोकांचं प्राबल्य वाढवण्यासाठी वापरले जातात. त्याच पद्धतीने ते लव जिहादसाठी असेच मुक्त हस्ते वाटले जातात.
वाटा कोणाच्या बापाचं काय जाते नाही का? साला नकली नोटा तर होत्या त्या, पण या नकली नोटा भारतीय अर्थव्यवस्थेत अशा खोलवर घुसल्या कशा? त्या आपल्या यंत्रणांना ओळखता नाही आल्या का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरही या व्हिडिओच्या सुरुवातीला मी ॲमेझॉनच्या जंगलात अमेरिकेत एका 10 बाय 10च्या खोलीत बसून ते दीपक नावाचं पात्र नेमकं काय करणार होतं या मुद्द्यावर घेऊन थांबतो. अमेरिकन फेडरल बँक आणि मिंट हे ज्या मशीन्सवर त्यांची करन्सी छापतात त्या मशीन्स या भला मोठ्या म्हणजे एखाद्या मोठ्या हॉलच्या सभागृहाच्या आकाराच्या असतात, 50 फूट बाय 50 फूट वगैरे. त्याला LEPE, large examining printing equipment असं म्हटलं जातं. त्यात 25 कॅमेरे बसवलेले असतात, जे एका बाजूने पेपर आर्ट टाकल्यानंतर त्यावरचं डिझाईन, त्यावरचा सिरियल नंबर, त्यावरची सिक्युरिटी थ्रेड म्हणजे चांदीची तार किंवा सोन्याची तार, त्या तारेवरचा वॉटरमार्क, हे सगळं क्वालिटी चेक करणं त्या कॅमेऱ्यांच्याद्वारे आतल्यात केलं जातं. एका बाजूने लावलेला पेपर रोल दुसऱ्या बाजूने तयार करन्सी नोटांची बंडलं बांधून तयार, त्यावर फेडरल मिंटचं लेबल लावून पूर्णतः विदाऊट ह्युमन टच, मानवाचा हातही न लागता ही सगळी प्रोसेस होऊन बाहेर पडतं. अमेरिका या मशीन्स फार फार तर 2 ते 3 वर्ष वापरतं, नंतर त्या कायद्यानुसार डिस्ट्रॉय करायच्या असतात. पण तिथली भ्रष्ट सरकार, तिथेही भ्रष्टाचार आहे आणि तसलीच बाबू मंडळी, भ्रष्ट बाबू मंडळी त्या मशीन्स गुप्तपणे लिलाव करून भारतासारख्या, पाकिस्तानसारख्या लिंबू टिंबू देशांना विकत असतात. हा लिलाव अतिशय गुप्त पद्धतीने असा अज्ञातस्थळी होतो. त्या लिलावात या मशीन्स भारतातर्फे खरेदी करायला IRS म्हणजे इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसेसमधला एक अधिकारी जातो, त्याचं नाव दीपक असतं. लेखक या कथेला काल्पनिक म्हणतो, पण हे सत्य असतं. या अशा विशालकाय मशीन्सनंतर तुकड्यांमध्ये डिसमेंटल केल्या जातात आणि ते तुकडे भारतात आले की एका अशाच अज्ञातस्थळी त्यांची पुन्हा जोडणी होते, रंगरंगोटी होते आणि जुनी भंगारातली मशीन नवी म्हणून सरकार खरेदी करतं, ज्यात कोट्यावधींचा फायदा हा या खरेदीत गुंतलेल्या मंत्र्यांचा आणि सरकार चालवणाऱ्या सूत्रधार कुटुंबियाचा होतो. एकाच क्वालिटीची 2 मशीन्स, एक भारताकडे तर दुसरं पाकिस्तानकडे. मग त्यात छापलं जाणारं चलन हे कुठलं खोटं आणि कुठलं खरं हे ठरवताना भल्या भल्यांना घाम फुटत असणार. बरीच वर्ष हे फेक चलन पकडलं जायचं, कारण नोटांसाठी वापरला जाणारा पेपर भारतात बनवला जायचा, तोच आपल्या प्रेस वापरायचा. पाकिस्तानकडेही काही सोय नव्हती. ते आजही आपल्या करन्सीसाठीचा पेपर हा लंडनमधल्या एका पेपर मिलकडून विकत घेत. ही पेपर मिल तशी बदनाम आहे, भारताने त्यांना ब्लॅकलिस्ट देखील केलेलं होतं. पण मध्यंतरी आपल्या सरकारमधले अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी कादंबरीत नाव वेगळं आहे, काल्पनिक पात्र आहे ना ते. तर चिदंबरमनी भारतातला पेपर वापरणं थांबवून या लंडनच्या पेपर मिलकडून, जी ब्लॅक लिस्टेड पेपर कंपनी आहे, त्या कंपनीकडून करन्सी पेपर मागवायला सुरुवात केली. आता तर पाकिस्तान ज्या नोटा छापायचा त्याचा आणि आपल्याकडच्या नोटांचा पेपरही सेम झाला होता. मग बनावट आणि असली कोण पकडणार? केरळच्या डीजींनी जेव्हा हा 5 करोडचा जखिरा पकडला तेव्हा त्यातली 500ची एक नोट घेतली आणि ते स्टेट बँकेच्या एका शाखेत गेले आणि तिथे एक वरिष्ठ कॅशियर होता, त्याला भेटली. त्यांनी स्वतःकडची वापरातली 500ची नोट आणि ती नकली 500ची नोट त्या कॅशियरला दिली आणि सांगितलं की ओळख, यातली कुठली असली आणि कुठली नकली. गंमत बघा, कॅशियरने दोन्ही नोटा नीट चेक केल्या, त्या मशीनमध्ये टाकल्या, त्या त्यांच्याकडचं ते लेझर लाईट वगैरे असं ते मारून बिरून सगळं बघितलं. सरते शेवटी त्यातली असली नोट उचलली आणि डीजींना दिली. म्हणाले कन्फर्म नाही आहे पण बहुतेक हीच नोट नकली वाटते मला. डीजींनी कपाळावर हात मारून घेतलं त्या क्षणी. या नकली नोटांचा भस्मासूर भारताला आतून पोखरत होता. त्याला पकडणं तर सोडा, रोखताही येत नव्हतं आपल्याला. अशा वेळी चलनातल्या त्या नोटा पूर्णतः रातोरात बदलून टाकणं, सध्याच्या नोटांपेक्षा वेगळा आकार असलेल्या सिक्युरिटी फीचर्स, वेगवेगळे सिक्युरिटी फीचर्स असलेल्या नोटा तातडीनं बाजारात आणणं हाच त्यावरचा एकमात्र उपाय होता, जो कादंबरीतल्या नव्या सरकारनं घेतला, जो प्रत्यक्षात narendra modi ंच्या सरकारने घेतला. UPA सरकार, त्यातले सहभागी पक्ष आणि त्या पक्षांची नेते मंडळी ही एक प्रकारे देशाला बर्बादीकडे नेत होती. आपल्याच हाताने आपला देश विकायला काढत होते. आपल्या सुदैवानं 2014ला देशातलं सरकार बदललं आणि पुढच्या काही वर्षातच या असल्या देशविघातक योजनांचा सुगावा सरकारमधल्या नव्या शिलेदारांना लागला. त्यांनी तातडीनं पावलं उचलली आणि नोटबंदी केली. त्यावेळेस बोललं गेलं की दहशतवाद्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या फेक करन्सीला रोखण्यासाठी उचललेलं पाऊल होतं. काळा पैसा बाहेर काढण्यासाठी केलेली ही उपाययोजना होती. आणखीही बरीच राजकीय कारणं सांगितली गेली. पण भारताच्या शरीरात अगदी धमन्या धमन्यात वाहणारा हा फेक करन्सीचा रक्तप्रवाह जो आपली अर्थव्यवस्था पोखरत चालला होता आणि एका विशिष्ट राज्यात एका विशिष्ट जमातीला प्रबळ बनवत चालला होता. केरळ स्टेट अशा पद्धतीनं इस्लामिक स्टेट बनवण्याचं कारस्थान ISI रचत होतं, ते रोखण्यात आणि पाकिस्तानचे मनसुबे उधळण्यात हिंदुस्थानला मोठं यश मिळालं. या यशाला गालबोट लागावं यासाठी प्रोपोगंडा टूलकिट राबवून नोटबंदी हे कसं मोठं डिझास्टर होतं हे मांडणारे अनेक लेखक, अनेक पत्रकार, अर्थशास्त्री पुढे आणले गेले. त्यांच्यावरही मोठा पैसा खर्च केला गेला. पण भारतीय जनतेनं अतिशय सुज्ञपणे मोदींवर विश्वास ठेवत या सर्जिकल स्ट्राईकला पाठिंबा दिला. 2.5 ते 3 महिने रोखी वाचून त्रास सहन केला.
पण त्या घटनेचं फलित बघा, आज जगभरात कुठेही होत नाही तेवढे डिजिटल व्यवहार, ऑनलाईन पेमेंट्स हे भारतात होतात. आज चहाच्या टपरीपासून विडी सिगारेट, अगदी मंदिराबाहेरच्या हारवालीचं काय तर गाईला चारा भरवणाऱ्या ताईकडेही गुगल पे, फोनपे, पेटीएमचं बारकोडवालं स्टिकर लावलेलं असतं. हे मागच्या 60-65 वर्षात घडलं होतं का? त्यानंतरही अगदी अलीकडच्या काळात त्या चोर मंडळींच्या सत्ताकाळात हे घडलं असतं का? त्यांचं लक्ष तर देश धुवून खाण्याकडेच जास्त होतं. आज चलनातले रोख व्यवहार कमी करून ऑनलाईनवर आणलेत, रोखीचे व्यवहार कमी झालेत आणि त्यामुळे पारदर्शकता वाढली. जे देतोय, जे घेतोय त्याची डिजिटली नोंद होते. हे विजन ज्यांनी मांडलं त्यांनी ना खाऊंगा ना खाने दूंगा हे खरं करून दाखवलं. मोदींवर नोटबंदीच्या आडून जी भयंकर टीका रवीश कुमारच्या पेड मीडियानं केली होती, नकली अर्थशास्त्र्यांनी मोठमोठ्या कुंडल्या मांडल्या होत्या, भारतात डिजिटल पेमेंट कसं अशक्य आहे हे घसा फाडून फाडून सांगितलं होतं, ते आता उघडे पडले. हे सगळं कसं घडलं, पडद्याआड काय घडत होतं हे बोलायला काल्पनिक असलेल्या या कादंबरीत वाचताना मती गुंग व्हायला होते. तेव्हा मित्र, विघ्न विराम ही अनुवादित कादंबरी ॲमेझॉनवर उपलब्ध आहे. त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, खरेदी करा आणि जरूर वाचा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच नव्या रंजक स्टोरीसह. तोवर आपली काळजी घ्या आणि राजकीय विश्लेषणांसाठी पाहत राहा aakar digi9 आणि अशाच रंजक स्टोरींसाठी storyteller prabhakar. धन्यवाद, नमस्कार.